Sandeep Gurav, Krishnath Lavate sir, Sushant Lavate sir, police.
सॉरी, याचा शेवटचा दिवस. या शेवटच्या दिवसामध्ये पार पडलेले पाचही सामने अतिशय रोमांचक आणि उत्कृष्ट असे झाले. त्या सामन्यामध्ये कळंबे स्पोर्ट्स कळंबे आणि आडूर स्पोर्ट्स आडूर या दोन संघामध्ये उपांत्य सामना झाला. त्यामध्ये कळंबे स्पोर्ट्स कळंबे संघ या संघाने बाजी मारलेली आहे. तरी तत्पूर्वी या बक्षीस वितरण कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सन्मान्य श्री बाबासू साळोखे साहेब, मान्य श्री SD Patil sir, Subhash Chougule साहेब, डॉक्टर प्रवीण घुगरे साहेब, त्याचबरोबर रवी लवटे साहेब, संभाजी सुतार साहेब, सुरेश सातपुते सर, MD Patil sir, तसेच आप्पालाल आत्तार या सर्वांचे मी आयोजकांच्या वतीने हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो. आणि यानंतर जो बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आहे त्याचं सूत्रसंचालन आमचे मित्र देवरुखचे सन्माननीय कुठे गेले आर्य यांनी करावे असं मी त्यांना विनंती करतो.
हॅलो, कोतोली चषक 2025 बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमाकडे आपण वळतोय. मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये बक्षीस वितरणाचा कार्यक्रम. या स्पर्धेचा सर्वोत्कृष्ट गोलंदाज कळंबे स्पोर्ट्स कळंबे संघाचा अनिकेत चौगुले ठरतोय best bowler of the tournament. Sandeep Patil sir, Sandeep Patil sir यांच्या शुभ हस्ते best bowler of the tournament Aniket Chougule. त्याचबरोबर या स्पर्धेचा बेस्ट बॅट्समन ऑफ the चला, दरम्यान best batsman of the tournament या स्पर्धेचा कोतोली चषक 2025चा बेस्ट बॅट्समन जय हनुमान स्पोर्ट्स पुनाळ संघाचा प्रमोद चव्हाण ठरतोय best batsman of the tournament. चला, प्रमोद चव्हाणच्या वतीने कोण असेल तर त्याच्या वतीने पुरस्कार स्वीकारायचा. डॉक्टर घुगरे साहेब आणि त्याचबरोबर डॉक्टर चौगुले साहेब यांच्या शुभ हस्ते best batsman of the tournament Pramod Chavan त्यांच्या वतीने. त्याचबरोबर या स्पर्धेचा मॅन ऑफ the सिरीजचा पुरस्कार जातोय केदारलिंग स्पोर्ट्स अडूर संघाचा सर्वाधिक अनुभवी खेळाडू शरद मेने ठरतोय man of the series. MD Patil साहेब त्याचबरोबर अप्तालाल अत्ता सर यांच्या शुभ हस्ते मॅन ऑफ the सिरीजचा पुरस्कार शरद मेने यांना देण्यात यावा. सेमीफायनलच्या मॅच मध्ये 47 धावांची खेळी त्याच्या बॅटमधून साकारली गेली आणि संघाला अगदी मेगा फायनल पर्यंत नेऊन देण्याचा सिंहाचा वाटा ज्याचा राहिलाय Sharad Mene, man of the series. चला, दरम्यान 101 रुपयांचं पारितोषिक देखील होतं शरद मेने यांच्यासाठी, यांच्या बॅटिंगसाठी 101 रुपयांचं पारितोषिक सूरज आडिसरे सर यांच्याकडून होतं. त्याचबरोबर फायनल मॅचचा मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार राहून गेलाय. फायनल मॅचचा मॅन ऑफ the match Kalambe संघाचा हिटमॅन अर्थातच रोहित मरडे ठरतोय फायनल मॅचचा man of the match. Yogesh Patil sir आणि त्याचबरोबर मगर सर यांच्या शुभ हस्ते फायनल मॅचचा मॅन ऑफ the match आणि त्याचबरोबर गणेश लवटे सर, मोहसिन अत्तार सर यांच्या शुभ हस्ते मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार. फायनल मॅचचा man of the match Ayan Attar याच्याकडून देखील शुभ हस्ते, याच्या शुभ हस्ते चषक देखील पुरस्कृत केले गेलंय. बेस्ट बॅट्समन, बेस्ट बॉलर आणि फायनल मॅचचा मॅन ऑफ the match साठी जे चषक पुरस्कृत केलं गेलंय अयान अत्तार यांच्या शुभ हस्ते हे दिलं जात आहे.
चला, दरम्यान चौथ्या क्रमांकाचं पारितोषिक, चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक, सांघिक पारितोषिकाकडे आपण वळतोय. SD sports कोतोलीचा संघ ठरलाय चौथ्या क्रमांकाचा मानकरी. चला, विनंती आहे कोतोली संघ. हॅलो, बाबासो साळुके साहेब यांच्या शुभ हस्ते चौथ्या क्रमांकाचं प्राइज डिस्ट्रीब्युशन, चौथ्या क्रमांकाचं पारितोषिक SD sports Kotoli संघ. चला, विनंती आहे आपला प्रतिनिधी किंवा संपूर्ण संघ, Kotoli Sports संघ, आपल्याला विनंती आहे. एकदा टाळ्या होऊन जाऊ देत SD sports Kotoli संघासाठी. चांगला खेळ केला, अखेर सेमीफायनलच्या सामन्यामध्ये अडूर संघाच्या विरोधामध्ये पराभूत झाला. त्याचबरोबर तृतीय क्रमांकाचं पारितोषिक जय हनुमान स्पोर्ट्स पुनाळचा संघ ठरलाय. तृतीय क्रमांकाचा मानकरी रणजित चौगुले सर, सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडून तृतीय क्रमांकाचं पारितोषिक आलंय. ते काही कारणास्तव अनुपस्थित आहेत. त्यांच्या वतीने रवी लवटे सर, मी आपल्याला विनंती करतो आपल्या शुभ हस्ते तृतीय क्रमांकाचं पारितोषिक वितरण करावं. रवी लवटे सर, आपल्याला विनंती आहे. धन्यवाद DJ, thank you so much. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक केदारलिंग स्पोर्ट्स अडूरचा संघ ठरतोय. दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी, रोख रक्कम 10,000 रुपयाने आकर्षक चषक विशाल सावंत सर, त्याचबरोबर सागर वरपे सर आणि संभाजी सुतार सर आपल्या शुभ हस्ते.
सर यांच्या शुभ हस्ते द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक वितरण करावं.
नादी लागू नको माझ्या, तुला चांगलाच रडवीन, नादी लागू नको.
चला, दरम्यान या स्पर्धेचा कोतोली चषक 2025 चा चॅम्पियन्स ऑफ चॅम्पियन्सचा संघ ठरतोय. रोख रक्कम 15,000 रुपये आणि त्याचबरोबर आकर्षक चषक कळंबे स्पोर्ट्स कळंबेचा संघ ठरलाय या स्पर्धेचा चॅम्पियन्स ऑफ चॅम्पियन्सचा संघ. ST Patil sir यांना मी विनंती करतो आपल्या शुभ हस्ते पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक वितरण करावं. ST Patil sir, त्याचबरोबर सर्व मान्यवरांना मी विनंती करतो आपल्या शुभ हस्ते पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक वितरण करावं. कोतोली चषक 2025 चा चॅम्पियन्स ऑफ चॅम्पियन्सचा संघ ठरलाय कळंबे स्पोर्ट्स कळंबेचा संघ.
DJ Remix.